हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माचा अवलंब करणं गरजेचं आहे आणि त्याआधी आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या साक्षर होणं गरजेचं आहे. आध्यात्मिक साक्षरतेची आवश्यकता आहे. आज आपण एका अशा विषयावर डिस्कशन करणार आहोत ज्या विषयावर व्हिडिओ बनवा अशी आम्हाला सगळ्यात जास्त वेळेला मागणी करण्यात आलेली आहे. तो विषय म्हणजे पुनर्जन्म. आता हे पुनर्जन्म म्हणजे नेमकं काय किंवा या पुनर्जन्माच्या मागे नेमकं काय सत्य आहे, हा सगळा विषय आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याआधी सुरुवात करूयात की मुळात पुनर्जन्म म्हणजे काय किंवा ही नक्की काय संकल्पना आहे हे समजून घेण्यापासून. आता अध्यात्माचा पूर्ण डोलारा ज्या संकल्पनेवर उभा आहे ती संकल्पना म्हणजे आत्मा. आत्मा हे एक गृहीतक आहे, हा एक हायपोथिसिस आहे असं म्हणलं तरी चालेल. म्हणजे काय, तर माणसाच्या अंतरंगामध्ये एक सूक्ष्म घटक आहे. हा सूक्ष्म घटक म्हणजे माणसाचं खरं अस्तित्व आहे. माणसाचं खरं स्वरूप म्हणजे हा सूक्ष्म घटक आहे. या सूक्ष्म घटकाला आपण आत्मा म्हणतो, चैतन्य म्हणतो, कॉन्शियसनेस म्हणतो. याच सूक्ष्म घटकाला काही ठिकाणी आत्मन किंवा ब्रह्मन असं देखील म्हणण्यात आलेलं आहे. अध्यात्मामध्ये असलेल्या सगळ्या संकल्पना या गृहीतकाच्या भोवतीच फिरत आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा आपण हे गृहीत धरणं गरजेचं आहे की हो, मानवी शरीराच्या अंतरंगामध्ये एक आत्मा नावाची गोष्ट आहे आणि हा आत्मा अमर आहे. आता या आत्म्याबद्दल सांगताना असं देखील सांगण्यात येतं की माणसाचं शरीर, माणसाचं मन, माणसाची बुद्धी हे नाशवंत आहे, तसं तो आत्मा नाशवंत नाही, तो आत्मा पूर्णपणे अमर आहे. म्हणजे काय, तर जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्या मृत्यूसमयी माणसाच्या शरीराचा नाश होतो, माणसाच्या मनाचा, बुद्धीचा नाश होतो, पण त्यावेळेला त्या आत्म्याचा नाश होत नाही, तर तो आत्मा या शरीराचा त्याग करतो, शरीरातून बाहेर येतो आणि एक वेगळं शरीर धारण करतो. हे वेगळं शरीर धारण करण्याच्या क्रियेला, त्या आत्म्याने नवीन शरीर धारण करण्याच्या क्रियेलाच अध्यात्मामध्ये पुनर्जन्म असं म्हणण्यात आलेलं आहे. आता ही जी पुनर्जन्म नावाची संकल्पना आहे त्याच्याबद्दल प्रचंड प्रमाणामध्ये कन्फ्युजन आहे, कारण त्या बाबतीमध्ये अनेक थिअरीज आजपर्यंत मांडण्यात आलेलं आहे की नेमकं आत्म्याचा पुनर्जन्म होतो म्हणजे काय काय होतं. आता पुनर्जन्म हा विषय जर का व्यवस्थित समजून घ्यायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा गाईज आपण हे समजून घेणं गरजेचं आहे की या पुनर्जन्म शब्दाला इंग्लिशमध्ये दोन शब्द वापरण्यात येतात, ते म्हणजे rebirth आणि reincarnation. ओके, हा पुनर्जन्म शब्द भारतीय भाषेतला आहे, तो फक्त मराठी किंवा हिंदी नाही तर भारतातल्या जवळजवळ सगळ्या भाषांमध्ये हाच शब्द वापरतात. पण याच्यासाठी इंग्लिशमध्ये दोन शब्द मुख्यतः वापरण्यात आलेले आहेत, ते म्हणजे rebirth आणि reincarnation. आता rebirth आणि रिइन्कार्नेशनमध्ये फरक काय, तर माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्यातला आत्मा या देहाचा त्याग करतो आणि नवीन शरीर धारण करतो, बरोबर? हा, याला म्हणतात rebirth. पण जेव्हा एखाद्या आत्म्याने एखाद्या शरीराचा त्याग केल्यानंतर तो जेव्हा नवीन शरीर धारण करतो, तेव्हा नवीन शरीर धारण केल्यावर सुद्धा जेव्हा मागच्या आयुष्यातल्या, मागच्या जन्मातल्या काही गोष्टी अजूनही त्याच्याबरोबर असतात, मागच्या जन्मातली स्मृती अजूनही त्याच्याबरोबर असते, मागच्या जन्मामधली स्वतःची ओळख तो अजूनही पुढे कॅरी फॉरवर्ड करतो, तेव्हा त्याला reincarnation असं म्हणतात. म्हणजे असं म्हणता येईल की या जन्मामध्ये जेव्हा तुम्हाला मागच्या जन्मातल्या गोष्टी आठवत असतात, मागच्या जन्मात घेतलेले अनुभव आठवत असतात, मागच्या जन्मातली स्मृती देखील तुम्हाला अजून या जन्मामध्ये आठवत असते, तेव्हा त्याला पुनर्जन्म झालाय असं म्हणलं जातं. त्यालाच reincarnation हा शब्द वापरतात. म्हणजे अजून सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर जेव्हा दोन जन्मांमध्ये एका आत्म्याशिवाय अजून काहीही कॉमन नसतं तेव्हा त्याला rebirth असं म्हणतात. तर दोन जन्मांमध्ये आत्म्याशिवाय देखील अजून काही गोष्टींचं साम्य आढळतं तेव्हा त्याला reincarnation असं म्हणतात. दोन्हीला भारतीय भाषेमध्ये जरी पुनर्जन्म असं म्हणत असले तरी सुद्धा इंग्रजी भाषेमध्ये त्याच्यासाठी दोन शब्द वापरण्यात आलेले आहेत, rebirth आणि reincarnation. आता हे पाहूयात की या पुनर्जन्म संकल्पनेच्या मागे नेमका अर्थ काय आहे. म्हणजे त्याचा अर्थ rebirth असा होतो की reincarnation असा होतो. जर rebirth असा होतो तर अनेक गोष्टी चेंज होतात, जर reincarnation असा होतो तर बऱ्याच गोष्टी चेंज होतात. सो सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की यापैकी कुठली गोष्ट होणं शक्य आहे, rebirth होणं शक्य आहे, reincarnation होणं शक्य आहे का, ते आता एकदा सविस्तर डिटेलमध्ये समजून घेऊयात. आता आत्तापर्यंत आपण ही गोष्ट अनेकदा ऐकलेली आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मेंदूला मार लागतो तेव्हा त्या व्यक्तीचा स्मृतिभ्रंश होण्याची शक्यता असते. म्हणजे हिंदीमध्ये म्हणतात ना, यादाश्त चली गई. म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या डोक्याला किंवा मेंदूला जोराचा मार लागतो तेव्हा त्या व्यक्तीची स्मृती जाण्याची देखील शक्यता असते, ती या व्यक्तीच्या मनातली स्वतःची ओळख संपुष्टात येण्याची देखील शक्यता असते. याचा अर्थ असा होतो की माणसाची स्मृती ही त्याच्या मेंदूशी संबंधित असलेली गोष्ट आहे. याचबरोबर अजून अनेक अशा गोष्टी आहेत ज्याच्या माध्यमातून, ज्याच्यामुळे आपण हे सिद्ध करू शकतो की स्मृती ही आपल्या मेंदूशी संबंधित असते, ती आपल्या मेंदूमध्ये सेव्ह असते असं म्हणलं तरी चालेल. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या शरीराच्या बरोबर त्याच्या मेंदूचा देखील नाश होतो. याचाच अर्थ असा होतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या शरीराबरोबर, त्याच्या मेंदूबरोबर त्याच्या स्मृतीचा देखील नाश होतो. असं असताना जेव्हा तो आत्मा जर का वेगळं शरीर धारण करत असेल तर त्या आत्म्याबरोबर आधीच्या जन्मातली स्मृती नाही जाऊ शकत. आणि जर आधीच्या जन्मातली स्मृती याच्या पुढच्या जन्मामध्ये त्या आत्म्याबरोबर गेली नाही तर याचा अर्थ असा होतो की reincarnation होणं देखील पॉसिबल नाही.
म्हणजे इथे आत्म्यालाच अमरत्व जरी मान्य केलं, आत्मा नावाची गोष्ट आहे हे जरी मान्य केलं, त्याचं अमरत्व जरी मान्य केलं, तरीसुद्धा काही गोष्टी अशा आहेत ज्या गोष्टी reincarnation होण्याला अलाव करत नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला हे लक्षात येतं की पुनर्जन्म याचा अर्थ rebirth असा होतो, reincarnation असा होत नाही, कारण reincarnation होणं पॉसिबल नाही. आता इथे एक गोष्ट क्लिअर करणं गरजेचं आहे, ती गोष्ट म्हणजे सायकोलॉजिकल पॅटर्न आणि स्मृती या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. सायकोलॉजिकल पॅटर्नला आध्यात्मिक भाषेमध्ये संस्कार असं म्हणण्यात आलेलं आहे, बरोबर. संस्कार म्हणजे काय, सायकोलॉजिकल पॅटर्न म्हणजे काय, हे आपण याच्या आधीच्या अनेक व्हिडिओजमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. सो सायकोलॉजिकल पॅटर्न किंवा संस्कार ही वेगळी गोष्ट आहे आणि स्मृती ही वेगळी गोष्ट आहे. स्मृती ही आपल्या मेंदूशी संबंधित असते, तर सायकोलॉजिकल पॅटर्न्स हे डायरेक्टली आत्म्यावर छापले जातात, आत्म्यावर कोरले जातात असं म्हणलं जातं. आणि म्हणून ते सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज करण्यासाठीच तो आत्मा एका देहाचा त्याग केल्यानंतर नवीन देह धारण करत असतो, की जेणेकरून त्या देहामध्ये गेल्यानंतर त्या जन्मामध्ये त्याला काही गोष्टी करून त्याचे सायकोलॉजिकल पॅटर्न्स इरेज करता येतील. तर स्मृती ही मेंदूशी संबंधित असते आणि त्यामुळे जेव्हा या शरीराचा आणि मेंदूचा नाश होतो तेव्हा त्याच्याबरोबर स्मृतीचा देखील नाश होतो. असं असताना एक आत्मा जेव्हा नवीन शरीर धारण करतो तेव्हा त्याला मागच्या जन्मातल्या गोष्टी आठवण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे इथे तार्किकदृष्ट्या किंवा तात्विकदृष्ट्या जरी विचार केला तरी हे लक्षामध्ये येतं की एखाद्या आत्म्याचं rebirth होणं पॉसिबल आहे, reincarnation होणं पॉसिबल नाही. त्याचबरोबर आत्तापर्यंत या जगामध्ये अनेक धर्म होऊन गेलेले आहेत. या अनेक धर्मांपैकी जवळजवळ सगळ्यांनी पुनर्जन्म ही संकल्पना मान्य केलेली आहे, या संकल्पनेला सपोर्ट देखील दर्शवलेला आहे. पण त्यापैकी कुठल्याही धर्मामध्ये पुनर्जन्माचा अर्थ reincarnation असा नाही सांगितलेला, तर केवळ rebirth असा सांगण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर हिंदू धर्मामध्ये जी भगवद्गीता आहे, जो आपला धर्मग्रंथ म्हणून मानण्यात आलेला आहे, त्या धर्मग्रंथामध्ये देखील श्रीकृष्ण यांनी इतकंच सांगितलेलं आहे की हा जो आत्मा आहे हा आत्मा कपडे बदलल्यासारखा शरीर बदलत असतो, तो एका शरीराचा त्याग करतो आणि नवीन शरीर धारण करतो, इतकंच सांगितलेलं आहे. त्यात देखील त्याने असे कुठेही दाखले दिलेले नाही आहेत की त्याचा अर्थ पुनर्जन्म या शब्दाचा अर्थ reincarnation असा होईल. सगळीकडे या शब्दाचा अर्थ केवळ आणि केवळ rebirth इतकाच आहे. गाईज, मला हे माहिती आहे की आत्तापर्यंत या जगामध्ये अनेक पुनर्जन्माच्या केसेस ऐकिवात आलेल्या आहेत, बरोबर. इतकंच नाही तर अनेक मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन्स देखील reincarnation ला सपोर्ट करतात, reincarnation होत असतं असं सांगतात. पण जेव्हा आपण यामध्ये तात्विकदृष्ट्या आणि तार्किकदृष्ट्या विचार करतो तेव्हा हेच आपल्या लक्षामध्ये येतं की पुनर्जन्म या शब्दाचा अर्थ केवळ rebirth असा होतो, reincarnation असा नाही. reincarnation होणं शक्य नाही. याचा अर्थ दोन जन्मांमध्ये आत्म्याशिवाय अजून कुठलीही गोष्ट कॉमन राहत नाही. आजपर्यंत अनेक ठिकाणी अशा केसेस दिसून आलेल्या आहेत ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला अचानक आपला मागचा जन्म आठवायला सुरुवात होते. हो, मला हे माहिती आहे की अनेक ठिकाणी अशा केसेस दिसून आलेल्या आहेत. इतकंच नाही तर काही सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टसुद्धा असा दावा करतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीला हिप्नोटाईज केलं जातं आणि अजून मागे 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 त्या व्यक्तीची मेमरी नेली जाते तेव्हा एक वेळ अशी येते की त्या अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचा मागचा जन्म देखील आठवायला सुरुवात होते हिप्नोटिझमच्या अवस्थेमध्ये. आणि यावर एका सायकॅट्रिस्ट का सायकोलॉजिस्ट डॉक्टरने एक पुस्तक पण लिहिलेलं आहे, ज्या पुस्तकामध्ये त्याने त्याचा अनुभव असा सांगितलेला आहे की त्याने एका त्याच्या कुठल्या तरी पेशंटला हिप्नोटाईज केलं आणि पूर्ण मागे मागे नेत जात तो त्या व्यक्तीच्या पार मागच्या जन्मापर्यंत जाऊन पोहोचलेला होता. पण तात्विकदृष्ट्या जर का विचार केला, तार्किकदृष्ट्या जर का विचार केला तर हे शक्य नाही. आपल्यापर्यंत या सगळ्या ज्या गोष्टी ऐकायला येतात त्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करून पाहणं गरजेचं आहे. त्याच्या मागे नेमकं काय गौड बंगाल आहे हे पाहणं गरजेचं आहे. या गोष्टींवर तेवढा विश्वास ठेवणं हे मानवी बुद्धीला शोभणारं नाही आहे, कारण आपण त्या गोष्टी व्हेरीफाय न करता ॲक्सेप्ट करतोय. या गोष्टींचं जेवढं इन्व्हेस्टिगेशन व्हायला हवं तेवढं इन्व्हेस्टिगेशन होत नाही आणि त्यामुळे आपण त्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवून मोकळे होतो. पण ऑनेस्टली या गोष्टी शक्य नाहीत, या गोष्टी पॉसिबल नाहीत. अशा गोष्टींवर जर का तुम्ही विश्वास ठेवत असाल तर समजून घ्या की तुम्ही अंधश्रद्धा फॉलो करताय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा भारतीय अध्यात्मामध्ये असं म्हणलं तरी चालेल, अवतार नावाची एक संकल्पना आपण सगळेजण फॉलो करत असतो. हा याचा अवतार आहे, तो त्या त्याचा अवतार आहे, आमचे स्वामी, आमचे महाराज त्यांचा अवतार आहे, यांचा अवतार आहे, असं आपण बोलत असतो, बरोबर. ही जी अवतार नावाची संकल्पना आहे, या अवतार नावाच्या संकल्पनेवर देखील मागच्या एका व्हिडिओमध्ये मी क्वेश्चन केला होता, त्यावर देखील मी संशय व्यक्त केला होता. तेव्हा एकांचा हा प्रश्न होता की जर भारतीय अध्यात्मामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये पुनर्जन्म नावाची संकल्पना अस्तित्वात असू शकते तर मग अवतार का असू शकत नाही? म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा अवतार आहे, याचा अर्थ ती व्यक्ती त्या व्यक्तीचा पुनर्जन्म आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मी हेच सांगू इच्छितो की पुनर्जन्म याचा अर्थ rebirth असा होतो, reincarnation असा होत नाही. आणि त्यामुळे भलेही पुनर्जन्म या संकल्पनेला भारतीय अध्यात्म किंवा धर्म सपोर्ट करत असला तरीसुद्धा अवतार या गोष्टीवर अजूनही शंका उपस्थित होतेच, त्याला त्यावर अजूनही क्वेश्चन करता येतो.
याचबरोबर जसं आत्ता आपण पाहिलं की माणसाची स्मृती ही त्याच्या मेंदूशी संबंधित असते आणि त्यामुळे जेव्हा त्या माणसाचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या शरीराबरोबर मेंदू आणि मेंदूबरोबर स्मृती देखील नष्ट होते. असं असताना जर काही खूप मोठे आध्यात्मिक अधिकारी व्यक्ती असतील आणि जर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी जर का पुढचा जन्म नसेल घेतलेला तर याचा अर्थ आपण असं समजूयात की तो आत्मा कुठेतरी आहे. अशा केसमध्ये सुद्धा तो आत्मा त्यांच्या भक्तांशी संपर्क नाही करू शकत, कारण त्या आत्म्याची मेमरी त्या शरीराबरोबर गेली. हे सांगण्यामागचं कारण असं आहे की त्याच व्हिडिओमध्ये मी दृष्टांत या विषयावर देखील क्वेश्चन केला होता की काही जणांना नामस्मरण करायला सुरुवात केलं असता दृष्टांत येतो, त्यांचे महाराज त्यांच्याशी बोलतात, स्वामी बोलतात, सद्गुरू बोलतात, गुरु बोलतात वगैरे वगैरे लोक दावे करतात. पण सांगायचा मुद्दा हा की हे होऊ शकत नाही. यामागचं कारण reincarnation आणि rebirth या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. rebirth होऊ शकतो, reincarnation नाही होऊ शकत. जर का तुम्ही असं म्हणत असाल की ही आमची श्रद्धा आहे तर एक गोष्ट लक्षात घ्या, कुठलीही श्रद्धा ही अंधच असते, डोळस असतो तो विश्वास. तुमची जर का फक्त श्रद्धा आहे तर याचा अर्थ ती अंधश्रद्धा आहे. तुम्ही अंधश्रद्धा पसरवत आहात आणि अंधश्रद्धा पसरवणं हा कायद्याने गुन्हा आहे हे तुम्हाला माहिती असेल. या सगळ्याचा सांगण्याचा उद्देश केवळ इतकाच आहे की अध्यात्म ही समजून घेऊन करायची गोष्ट आहे. अध्यात्म नावाची गोष्ट आहे, आध्यात्मिक माणसाने असावं, माणसाच्या आयुष्यामध्ये अध्यात्माची खूप आवश्यकता आहे. पण अध्यात्माच्या नावाखाली जर का कोणी चुकीची गोष्ट करत असेल तर त्याला अवेअर करणं हे आपलं काम आहे. सो हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या माहितीमध्ये जर अशी कोणी व्यक्ती असेल ज्या व्यक्तीला हा व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्या व्यक्तीशी आपला हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे आपला meditation चा कोर्स आहे, त्या कोर्सची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपल्या meditation च्या कोर्सची आणि आपल्या अकॅडमीची आणि माझ्याबद्दल देखील थोडीफार माहिती वाचायला मिळेल. सो माहिती वाचा आणि जर योग्य पद्धतीने meditation कसं करायचं हे तुम्ही शिकू इच्छित असाल तर आपल्या कोर्सला ॲडमिशन घ्या. कोर्समध्ये आपली भेट होईलच. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी या असल्या गोष्टींपासून लांब राहणं गरजेचं आहे. आध्यात्मिकदृष्ट्या साक्षर होणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.